नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. लक्ष द्या, खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची तुम्हाला PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्हाला PDF मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया. पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे 420 किलोमीटर, ऑप्शन बी आहे 440 किलोमीटर, ऑप्शन सी आहे 470 किलोमीटर आणि ऑप्शन डी आहे 520 किलोमीटर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 440 किलोमीटर. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची सरहद्द लागत नाही? ऑप्शन ए आहे चंद्रपूर, ऑप्शन बी आहे यवतमाळ, ऑप्शन सी आहे गोंदिया आणि ऑप्शन डी आहे नांदेड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोंदिया. पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसरा, अस्तंबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन ए आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, ऑप्शन बी आहे अमरावती, ऑप्शन सी आहे नंदुरबार आणि ऑप्शन डी आहे धुळे जिल्ह्यामध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नंदुरबार जिल्ह्यामध्ये. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, महाराष्ट्राचे पठार मुख्यत्वेकडून खालीलपैकी कोणत्या खडकांपासून निर्माण झाले आहे? तर ऑप्शन ए आहे धारवार, ऑप्शन बी आहे कडप्पा, ऑप्शन सी आहे अग्निजन्य आणि ऑप्शन डी आहे कृष्ण प्रस्तर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अग्निजन्य. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, डॅश डॅश या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणतात. लक्ष द्या, ऑप्शन ए आहे जंजिरा, ऑप्शन बी आहे कर्नाळा, ऑप्शन सी आहे रायगड आणि ऑप्शन डी आहे लिंगाणा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रायगड. तर रायगड या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणतात. पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश डॅश पर्वतरांगा आणि त्यांच्या पूर्वेस डॅश डॅश टेकड्या आहेत. तर ऑप्शन ए आहे सह्याद्री आणि नंदुरबार, ऑप्शन बी आहे सातपुडा आणि गाविलगड, ऑप्शन सी आहे बालाघाट आणि भामरागड, ऑप्शन डी आहे गाविलगड आणि महादेव. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा आणि गाविलगड. तर महाराष्ट्राच्या उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा आणि त्यांच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या आहेत. लक्ष द्या मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे जुन्नर तालुका, ऑप्शन बी आहे मावळ तालुका, ऑप्शन सी आहे मेढा तालुका आणि ऑप्शन डी आहे चंदनगड तालुका. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जुन्नर तालुका. तर पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील जुन्नर तालुका आहे. लक्ष द्या मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे खोपोली, ऑप्शन बी आहे कोयना, ऑप्शन सी आहे वैतरणा आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोयना हा प्रकल्प. तर महाराष्ट्रातील कोयना हा प्रकल्प सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न नववा, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? तर ऑप्शन ए आहे सह्याद्री पर्वत, ऑप्शन बी आहे सातपुडा पर्वत, ऑप्शन सी आहे निलगिरी पर्वत आणि ऑप्शन डी आहे अरवली पर्वत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा पर्वत. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन बी सातपुडा पर्वत. पुढील प्रश्न, प्रश्न आहे दहावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? तर ऑप्शन ए आहे नांदेड, ऑप्शन बी आहे यवतमाळ, ऑप्शन सी आहे चंद्रपूर आणि ऑप्शन डी आहे गडचिरोली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यवतमाळ. पुढील प्रश्न, प्रश्न 11वा, अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन ए आहे बुलढाणा जिल्हा, ऑप्शन बी आहे अमरावती जिल्हा, ऑप्शन सी आहे वर्धा जिल्हा आणि ऑप्शन डी आहे वाशिम जिल्हा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वाशिम हा जिल्हा. तर अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेस वाशिम हा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 12वा, खालील शिखरे त्यांच्या उंचीप्रमाणे उतरत्या क्रमाने लावा. तर लक्ष द्या, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साल्हेर, त्र्यंबकेश्वर, प्रतापगड आणि शिरसाळा. पुढील प्रश्न, प्रश्न आहे 13वा, कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये डॅश डॅश हा घाट आहे. तर ऑप्शन ए आहे आंबेनळी, ऑप्शन बी आहे अंबोली, ऑप्शन सी आहे हनुमंते आणि ऑप्शन डी आहे आंबा घाट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हनुमंते हा घाट. कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये हनुमंते हा घाट आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 14वा, महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील डॅश डॅश हे सर्वात उंच शिखर आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे कळसुबाई, ऑप्शन बी आहे महाबळेश्वर, ऑप्शन सी आहे अस्तंभा आणि ऑप्शन डी आहे साल्हेर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अस्तंभा. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील अस्तंभा हे सर्वात उंच शिखर आहे, लक्षात ठेवा.
प्रश्न आहे 15वा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान डॅश डॅश खिंड आहे. तर ऑप्शन ए आहे थळघाट, ऑप्शन बी आहे फोंडाघाट, ऑप्शन सी आहे पालघाट आणि ऑप्शन डी आहे कुंभार्ली घाट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पालघाट. तर मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान पालघाट खिंड आहे. लक्ष द्या मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न आहे 16वा, परभणी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा नाही? ऑप्शन ए आहे हिंगोली, ऑप्शन बी आहे जालना, ऑप्शन सी आहे बीड आणि ऑप्शन डी आहे संभाजीनगर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संभाजीनगर. तर परभणी जिल्ह्याला संभाजीनगर जिल्ह्याची सीमा नाही. पुढील प्रश्न आहे प्रश्न 17वा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग तापी आणि गोदावरी नद्यांमधील जलविभाजक आहे? तर ऑप्शन ए आहे हरिश्चंद्र बालाघाट, ऑप्शन बी आहे सातमाळ अजंठा रांग, ऑप्शन सी आहे महादेव रांग आणि ऑप्शन डी आहे सह्याद्री रांग. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातमाळ अजंठा रांग. पुढील प्रश्न आहे प्रश्न 18वा, सातपुडा दोन भागात डॅश डॅशमुळे विभागला जातो. याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए अजिंठा फट, ऑप्शन बी नर्मदा फट, ऑप्शन सी बुऱ्हाणपूर फट आणि ऑप्शन डी सातमाळा फट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बुऱ्हाणपूर फट. पुढील प्रश्न आहे प्रश्न 19वा, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन ए आहे मुंबई हे शहर, ऑप्शन बी आहे कोल्हापूर हे शहर, ऑप्शन सी आहे पुणे शहर आणि ऑप्शन डी आहे नागपूर शहर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुणे शहर. तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे शहराला ओळखले जाते. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष देऊन ऐका. पुढील प्रश्न आहे प्रश्न 20वा, महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश डॅश म्हणून ओळखली जाते. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे कारवार किनारा, ऑप्शन बी आहे मलबार किनारा, ऑप्शन सी आहे कोकण किनारा आणि ऑप्शन डी आहे उत्कल किनारा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोकण किनारा. तर महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. प्रश्न 21वा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन ए आहे धुळे जिल्ह्यामध्ये, ऑप्शन बी आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, ऑप्शन सी आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि ऑप्शन डी आहे नाशिक या जिल्ह्यामध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न 22वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? तर ऑप्शन ए आहे सिंधुदुर्ग, ऑप्शन बी आहे रायगड, ऑप्शन सी आहे धुळे आणि ऑप्शन डी आहे नंदुरबार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धुळे. पुढील प्रश्न, प्रश्न आहे 23वा. लाव्हाच्या उद्रेकाच्या वेळी जे वायू बाहेर पडतात त्या ठिकाणी पोकळ्या निर्माण होतात. अशा पोकळ्यांनी युक्त खडकास डॅश डॅश खडक म्हणतात. ऑप्शन ए आहे भित्ती खडक, ऑप्शन बी आहे शिलापट्ट, ऑप्शन सी आहे कुहरी आणि ऑप्शन डी आहे बॅथलिथ. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कुहरी हे म्हणतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न 24वा. हिंगोली जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा नाही? तर ऑप्शन ए आहे बीड जिल्ह्याची, ऑप्शन बी आहे परभणी जिल्ह्याची, ऑप्शन सी आहे नांदेड जिल्ह्याची आणि ऑप्शन डी आहे वाशिम जिल्ह्याची. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बीड जिल्ह्याची. तर हिंगोली जिल्ह्याला बीड जिल्ह्याची सीमा नाही. पुढील प्रश्न, प्रश्न 25वा आणि शेवटचा प्रश्न आहे हा. खालील नमूद सह्याद्रीतील प्राकृतिक भूरचनांचे उत्तर दक्षिण अभिमुखता करून क्रम लिहा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रायगड किल्ला, वरंध घाट, प्रतापगड किल्ला आणि कुंभार्ली घाट. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.